नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आता कोणत्या मैदानात दिसतील, कोणत्या नंदीच्या गाडीवर दिसतील, हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे, मागे काही दिवसापासून बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना दिसत आहेत. तर मित्रांनो, काल झालेल्या सातेवाडी मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नाना गाडीवर दिसले नाही. तर मित्रांनो, आता विठ्ठल नाना कधी दिसतील आणि कोणाच्या नंदीच्या गाडीवर दिसतील हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज मौजे माळशिरस येथे मैदान आहे. या माळशिरस मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर एका गाडीवर दिसणार आहेत. तर ती कोणत्या गाडीवर? नेहमीप्रमाणेच आता जी गाडी आणतात त्याच गाडीवर, बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर. मित्रांनो, आज बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि विठ्ठल नाना हे समीकरण आपल्याला माळशिरस मैदानामध्ये दिसणार आहेत. नक्कीच आता काही दिवसानंतर आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर आज माळशिरस मैदानामध्ये दिसणार आहेत. आणि बब्याचा पैरा कोणासोबत असणार आहे, मी थोड्या वेळातच व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.